तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, भगिनींना अभिवचन देतो.
नांदेडच्या नायगाव पंचायत समिती अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांकडून सर्रासपणे अधिकारी पैसे घेत असलेल्या अनेक तक्रारी आमदार राजेश पवार यांच्याकडे आल्या होत्या. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी स्वतः नायगाव पंचायत समितीमध्ये जाऊनच याची खातरजमा केली असता तक्रारीचा पाऊस पडला आहे. नायगाव तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी इंजिनियर घरकुलाचा हप्ता मंजूर करू दे देण्यासाठी पैसे घेत असल्याचे बोलून दाखवले. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी संबंधित इंजिनियर व ऑपरेटर त्यांच्याकडे पैसे घेतले का नाही अशी विचारणा केली असता नऊ इंजिनियरने आम्ही पैसे घेतले असे कबूल केले आहे. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी सर्व नागरिकांसमोर आम्ही पैसे घेणार नाहीत अशा पद्धतीची शपथ घरकुल योजनेशी निगडीत असलेल्या इंजिनियर व ऑपरेटर यांच्याकडून वधवून घेतली आहे. तसेच कार्यालयीन वेळेत हजर न राहणाऱ्या तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या खुर्चीला आमदार पवार यांनी हार, दस्ती व टोपी घालून पूजा करत दांडी बहादर अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगली अद्दल घडवली आहे. नायगावचे भाजपाचे आमदार राजेश पवार यांनी केलेल्या या गांधीगिरीमुळे या सगळ्या प्रकाराला आळा बसतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच हा विषय हिवाळी अधिवेशनात मांडणार असल्याचे आमदार राजेश पवार यांनी सांगितले आहे.
नायगाव तालुक्यातील जोरात पाहिजे आवाज, नाहीतर खालील पैसे काढून द्यावे लागतील इथल्या इथं. नायगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, भगिनींना अभिवचन देतो की आपल्या घरकुलाचे हप्ते मंजूर करण्यासाठी लाचेच्या स्वरूपामध्ये मी एक रुपयाही मागणार नाही, अशी मी या ठिकाणी शपथ सुद्धा घेतो. हे काम करण्याची जबाबदारी माझी आहे. हे काम करण्यासाठी मला शासनाकडून पैसे मिळतात. शासनाकडून मिळालेल्या पैशामध्ये माझं घर चालते. त्यामुळं मी गोरगरिबाकडून लाच घेतली नाही तरी सुद्धा माझ्या पोटा पाण्याला काही फरक पडणार नाही. मला जर हे मान्य नसेल तर मी या नोकरीचा राजीनामा देईन. मला जर खूप पैसे कमवायचे असतील, मला लाच खाल्ल्याशिवाय जर करमतच नसेल, माझं घरच लाच खाल्ल्याशिवाय चालत नसेल, लाच खाल्ल्याशिवाय मला चार चाकी गाडी घेता येत नसेल, माझा स्वतःचा बंगला लाच खाल्ल्याशिवाय बांधता येत नसेल, बरं माझा स्वतःचा बंगला लाच खाल्ल्याशिवाय बांधता येत नसेल तर मी नोकरी सोडून देईन, परंतु नायगाव तालुक्यातील गोरगरिबांचे पैसे यापुढे खाणार नाही.
मी यापुढे जर पैसे खाल्ल्याची तक्रार आली तर प्रशासनाने माझ्यावर कडक कारवाई करावी. मान्य आहे तुम्हाला? मी हे अभिवचन कुठल्याही बळजबरीने किंवा नशापाणी न करता देत आहे. मान्य आहे तुम्हाला? तुमचे मागचे गुन्हे माफ करायचे का? माफ मागचे का पैसे घ्यायचे यांचे?